मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? पर्याय पहा. A Maulana Azad, B John Mathai, C Amrita Kaur, D Baldev Singh. उत्तर आहे बी जॉन मथाई. पुढचा प्रश्न, केसरी या वर्तमानपत्राची स्थापना कोणी केली? पर्याय पाहूयात. A Mahatma Phule, B Mahatma Gandhi, C Lokmanya Tilak, D Gopal Ganesh Agarkar. उत्तर आहे सी लोकमान्य टिळक. पुढचा प्रश्न, खालीलपैकी प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? पर्याय पहा. A Mahatma Gandhi, B Mahatma Phule, C Swami Dayanand Saraswati, D doctor Atmaram Pandurang. उत्तर आहे डी डॉक्टर आत्माराम पांडुरंग. पुढचा प्रश्न, स्पष्ट असलेल्या गोष्टीला टिंबटिंब गरज नसते, योग्य शब्द वापरा. ए ओळखीची, बी पुराव्याची, सी ज्ञानाची, डी न्यायाची. उत्तर आहे बी पुराव्याची. पुढचा प्रश्न, शासकीय कर्मचाऱ्यांना ताकीद देण्यासाठी वापरतात शब्दाला त्या काय म्हणतात? ए ज्ञापन, बी अधिसूचना, सी परि परिपत्रक, डी गॅझेट. उत्तर आहे ए ज्ञापन. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, कोयना धरणाचे दुसरे नाव काय आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. आपल्या मित्रांना आणि विद्यार्थ्यांना पोलीस भरती, तलाठी भरती, स्पर्धा परीक्षेसाठी असे विविध व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. प्लेलिस्टमध्ये जाऊन ते पहा, सबस्क्राईब करा. शैक्षणिक व्हिडिओसुद्धा याच्यावर उपलब्ध आहेत. धन्यवाद.